श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 26 डिसेंबर मंगळवारी मार्गशीर्ष पौर्णिमा. या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. या दत्त जयंतीच्या दिवशी उंबराच्या झाडाची पूजा केल्याने साक्षात दत्त महाराज दर्शन देतात, कारण औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांचा वास असतो असे म्हणतात. जिथे औदुंबराचे झाड असते त्या ठिकाणी दत्त गुरूंचा वास असतो असे सुद्धा म्हणतात. औदुंबराच्या झाडाला पृथ्वीवरील कल्पवृक्ष असे म्हटले जाते. म्हणूनच बघा, या औदुंबराची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात असे म्हटले जाते. या झाडाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, या औदुंबराच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी नरसिंह सरस्वती महाराज यांचा वास असतो. या औदुंबराची पूजा केल्याने साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर बघा, या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला औदुंबराची पूजा करायची आहे. तर औदुंबराची पूजा कशी करावी हे आपण आज पाहणार आहोत. तर बघा, दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला औदुंबराची पूजा करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराला जल अर्पण करून औदुंबराच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जी काही आपली इच्छा आहे ती सांगून दत्त महाराजांची प्रार्थना करून औदुंबराला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर बघा, या दत्त जयंतीनिमित्त जर आपण औदुंबराची पूजा केली तर नक्कीच दत्त महाराज आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी दत्त महाराजांच्या उपासनेबरोबरच औदुंबराची सेवा केली तर त्या सेवेचे फळ आपल्याला लवकर मिळते. असे म्हटले जाते की औदुंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्याने किंवा त्याखाली दिवा लावल्याने आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो. त्याचबरोबर पैशांच्या बाबतीतच्या सर्व समस्या दूर होतात. तर बघा, शुक्रग्रह हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. यांच्या कुंडलीत शुक्रग्रह मजबूत असतो त्यांना धन आणि ऐश्वर याची कधीही कमतरता भासत नाही. आणि ज्यांच्या कुंडलीत शुक्रग्रह कमकुवत असतो त्यांच्या जीवनात दारिद्र्य, दुःख, आर्थिक समस्या असतात. म्हणूनच या शुक्रग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी औदुंबराची आवर्जून करावी. त्याचबरोबर बघा, दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराची पूजा करून औदुंबराला प्रदक्षिणा घालून औदुंबराच्या झाडाखाली बसून श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. असे केल्याने दत्त महाराज लवकर प्रसन्न होतात आणि आपली सेवा दत्त महाराजांजवळ लवकर पोहोचते असे सुद्धा म्हटले जाते. तर बघा, दत्त जयंतीला नक्की आवर्जून दत्त महाराज यांची प्रभावी सेवा करावी आणि दत्त महाराज यांच्या आवडत्या सेवा औदुंबर वृक्षाची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी दत्त महाराजांची ही प्रभावी सेवा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त जर आपण औदुंबराची पूजा केली तर आपल्या जीवनातील अंधकार दूर होतो. दत्त महाराजांच्या नामस्मरणाने आपल्या जीवनातील सर्व वाईट समस्यापासून मुक्ती मिळून आपल्यावरील वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो. म्हणूनच बघा, जरी काही जास्त सेवा करणे शक्य झाले नाही तरी आपण ही दत्त महाराजांची अत्यंत प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. या सेवा केल्याने साक्षात दत्त महाराज दर्शन देतील आणि त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर सदैव राहील. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.